म गायक, गीतकार, अँकर जयदीप जाधव. आपण देखरे छो Jaydip Banjara Music YouTube channel. ए यूट्यूब चॅनल पर आपणो सर्व स्वागत छ. गोर भाईयो, आजेर व्हिडिओ ई आपणे सारू एक विशेष व्हिडिओ बनावलो छ, कारण एक असे व्यक्तिमत्वेर हम मुलाखत लेवाळ छा, जे की अतिशय प्रतिकूल परिस्थितीमाई आपणे गरिबी पर मात करतानी, एक लकडार व्यवसाय करतानी, एके काळेमाई भजनेरो जो जिलकरी रच, वो जिलकरी सगट काम किदो, और सोबतच सतारपणे सगट काम किदो आणि राजकारणे मातानी एक समाजकार्य काम जो मनक्या किदो विय, वो असो व्यक्तिमत्व छ, जेन संबंध यवतमाळ जिल्हाच कोनी, तो इतर बी जिल्हाम जेर वळख छ, एक नायक केतानी जो मनक्या अतिशय आज भूमिका बजावच, असो ram member केन जेर वळख छ, असो हमारो मामा आदरणीय श्री राम कनीराम राठोड, रेवाळ उमेट तांडो, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. इंदुर मुलाखत हम लेवाळ छा, तो ई व्हिडिओ आपण शेवेन शेवटे ताणू देखो. मामा, सर्वप्रथम तमारो जय सेवालाल मारा यूट्यूब चॅनल पर. तो मामा, तमारो जो जन्म छ आणि तमारा जन्म गाम विषयी किंवा तमारा जो आता हाई होयच की तम सुरुवातीने व्यवसाय काई करते ते, ये बद्दल तम थोडा तमारा परिचय माहिती द्या.
हाँ, हमारा व्यवसाय काई, हमारा तो हमारा दादा आंध्राती आयो हो। हमारा दादा आंध्राती आयर बाद आता वो है कीदो समजा, घर मांडो। आतज वाया कीदो, आतज रो। और तीन छोरा, पाच छोरी। और माहिती समजा मार बाप, छोरा माहिती मार बाप मोटो र। मोटो रेर बाद सेवेतानी भाई भाई दोई वेगे। दोई वेर बाद हमारे एक काका मुरलीन चलो हो। और बाद पछ मनक्यार दन जरा काही आचे रच, काही भलाई बी रच। और माई थोड़ा से हमारो दन थोड़ा खराब आवगे। खराब आए बाद मार बाप सतार काम करतो तो। और सोबत पछ तुम्हार मनी सतार काम करे काम पड़ो, लकड़ा लेतानी काही वेचतानी व्यवसाय करेरो, घरगुती भगायरो। अच्छा। असो आपण किदे समजा वो काळेर माई। नानक्यापणेती आपण मार बाप हुशार मनक्या र सतार कामेन। हाँ। जना और सोबत आपण भाई सतारकी किदे, सतारकी करेरो, खेती करेरो। आपणेन एक नानक्या सो नाद र भगवानेर नामेरो, भजनेरो। 5-25 साल भजनेर जिल भी खींचे। आपण हर वाते होळी समजा सण र, वो होळी सण भी आछे तरेती मनायरो। सेवा ते वेर बाद दुमार हमार वडील सतार काम करे रेती। हमनेन बँकेर गाडी मळी समजा। अच्छा। जना दारिद्र्य रेषेर कार्डे पर गाडी फ्री मळती ती। ऊपर हम सतार काम करेरो, बाद पर सतार जना लकड़ा, सागुना लकड़ा जना व्यवसाय बंद हो। हाँ। बंद हो रात बंबोळी लकड़ा धंधो कीदे। और माई हम गाडी व्यवसाय कीदे, बाप मार सोबत काहीतरी और सोबत म काम कीदो बापे सोबत। और बाद हम पछे एवढी एवढी ती सतार लोक हमें मदद कीदे। हाँ। मदद के बाद हम जवळपास 12 सालेर माई 12 सालेर माई 12 दीडा 1800, 1800 ती 2000 गाडी म स्टेट बँकेन ओरिजिनल गाडी करन दिनो।
हाँ।
और माहिती हमारा नानक्या भाई रसे, हम पाच छो भाई रहा। और माहिती से भाई शिक्षण हो मंदुरो, तीन भाई शिक्षण हो। मार भी दुमार दी भाई थोडा थोडा शिके।
हाँ।
मार शिक्षण पात्रता काही तर तिसरा चौथा वर्ग शिको होतो।
हाँ।
और वह बाद मारो ही वाया नातरा वेगो, और बाद भेनेरी वाया नातरा वेगो। से वाया वेजार बाद पछ भाई बंद हमार शाळा शिके, शाळा शिकेर बाद पछ वो हमार जरा दन खराब रह।
हाँ, हाँ।
वो माहिती अब भाई बंद हमार शाळा शिकेन हुशार वेते ते। उन्होंने विषय शाळा शिकेन कुछ दिन वाट लगाए, कोई बामण गामेन गे, कोई पुसद रे।
हाँ।
और माई पछ वो तो माई 83 माई मारी याडी मर गई।
हाँ।
मर जाए बाद तुम्हारे पछ हमार थोड़से को घर गाड़ा माई थोड़से गति मंद हुई। अब मंद वे जाए बाद थोड़से को पछ अब घरेर काम पड़ो।
हाँ।
अना मार घरेर बाई मन क्या, ये हमने सेवा, हमार जवाबदारी पड़ गई।
हाँ।
जवाबदारी पड़ेर बाद बापेरी सेवा करेरो, भाई बंदेरी शिक्षण करेरो।
हाँ।
शिक्षण करेर बाद वो माहिती व्यवसाय करते करते नानक्या से सतारकीर धंधे माहिती, पण हमने ना बँकेर गाडी मळेर बाद पछ ठेकेदारी केलो। बंबोळी ठेकेदारी मळती की।
अच्छा।
और माहिती बंबोळी ठेकेदारी 12-14 साल करेर बाद तो हमार काही जमीन ममीन आगड्या कोनी वेती।
अच्छा, अच्छा।
एक बापेर हातेर 5 एकर जमीन 15,000 94 काळे वेचलो। और बाद पछ मग भगवान आपणे मेहनते माई घडातो गो, वाया करते गे, वाया करते गे, घडातो गो, जमीन लेते गे। और माई हमने ना 15-16 एकर जमीन घडगी, 15-16 वाया घडगे, 12-14 भाई बंदेउन आणि हमार छेचारून, भाई छेचारून सेरो शिक्षण केरी 12वी ताणी घेताणी। ओ माहिती तीन भाई मार सर्व्हिसेन लागे।
हाँ।
दी भाई, एक शंकर राठोड, शंकर कनीराम राठोड, इंग्लिश लिटरेचर ग्रॅज्युएट रेताणी, वो शिक्षण अधिकारी हो।
हाँ। हाँ।
आणि RK Rathod करताणी चौथे नंबरेर भाई र।
हाँ।
वो जगणो सायन्स ग्रॅज्युएट हो।
हाँ।
वो तो मुंबई सारखे ठिकाणी ही शिक्षण अधिकारी हो और मुंबई सारखे ठिकाणी महानगरपालिका मार्केटिंग टॅक्स इन्स्पेक्टर हो।
हाँ।
और माई वो दोई भाई वो तो मुंबई रिटायर वेगे। आणि सहावे नंबरेर भाई BA BL करताणी शिक्षण वेताणी वो अब शिक्षक छ।
अच्छा।
ओंदुर सोबत सोबत हमार भाई जगणो काही 5-25 छचार गामेर बगलेर समजा वो लगाय और काळेर माई। और सोबत सोबत मार छचार, दी छचार मार भी लागे।
हाँ।
मार एक छोरी रमन मार जमाईन भी लगाय मार भाई शंकर राठोड। और माई मार नानक्या छोरा मास्तर छ आणि मोटो छोरा 2 साल तो एक्सपायर हो अटॅकेर माई।
अच्छा।
अब वो समजा और बाद वो ओंदुरो, वो ऊपर लक्ष देताणी अब वो हमारे सोनबाईन समजा वो हमार भाई वो शाळा रे रेते, वो रिटायरमेंट पगार करताना वो मार पोती आणि पोत वत शिकरे, नानक्या छोराई वतच, छोरी वतच, से वतच।
हाँ, तो मामा, तमार जो ई राजकारणे मायर सुरुवात ई कना हुई?
हमार राजकारणे मायर सुरुवात हमार बाप ग्रामपंचायत सदस्य होतो, देखो 65-66 काळेर माय।
हाँ, जना जो
65-66 जना ग्रामपंचायत ढाणकी वेती। ढाणकी वेर बाद पछू थोडसो को मार बाप हुशार मनक्या र, आणि तांडे माई बी लोक आचे हुशार रेते। हमार रत्ना नायक हुशार मनक्या र, राम नायक पटल्या वोई हुशार र, गारू कारभारी वोई हुशार मनक्या र, आणि माई माई लोक बी कासवाली हुशार रेते। और माहिती पछ या आपण या मेट तांडे माहिती आंगड्यातीच लोक सर्व्हिसेन आचे आची पोस्टेन छ। हाँ। काई भगवती याडीर आशीर्वाद, वो आशीर्वाद रेती हमार रत्ना नायकेर एक बळीराम रतन सिंग राठोड PSI वेतानी सर्कल साहेब हो, आंगड्या जमदार पछ PSI और बाद सर्कल वेतानी रिटायर हो। हाँ। और बाद सोमा नाईक, सोमा कृष्णा नाईक एरो छोरा नानक्या लक्ष्मण सोमा राठोड एक स्टेट टॅक्स कमिश्नर हो। हाँ। और बाद धनु चतुर चव्हाण थोडा BD doctor, ये डॉक्टर हो, ये MBBS doctor, BA तुम्हारे MS काहीतरी छ, आचे पोस्टेम रेतानी। अब हम आपणे गामे पाच सात लोक डॉक्टर छ, असे करतानी कमीत कमी 70 ते 72 हलके मोठे कर्मचारी करतानी आज आपणे भगवती याडीर आशीर्वादेती 70-72 लोक तांडे माईर कर्मचारी वेते। आणि हमार राजकारणे मायर विषय म्हणजे काय, हमार बाप ग्रामपंचायत सदस्य रे बाद आपण से मेळी संबंधित लोक रा, हाँ। वो टाइमेन अभी आपण तांडो ढाणकी गट ग्रामपंचायत होतो। हाँ। वो तो ना ढाणकी रे बाद ना रत्ना नायक भी ग्रामपंचायत मेंबर हो, साब्या कारभारी ग्रामपंचायत मेंबर हो, राम सोमा नाईक ग्रामपंचायत मेंबर हो। उंदुर सोबत मार वडील कनीराम हरसिंग ग्राम सदस्य हो, नारायण धनजी सर सदस्य हो, जेर बाद शेषराव धनु चव्हाण वोई सदस्य हो, गारू कारभारी सदस्य हो। आणि और वेता वेता हम काहीतरी एकेला रे देखतानी म्हणजे क्या काही नसीबे भी हुआ ते हसाबेती आपण आपणो नानक्यासो व्यवसाय गरिबी माईती करते करते यार बाद आप जसे चालते रहे, चालते रहे बाद पछे आपणे एक काळे माई ग्रामपंचायत सदस्य करतानी आम्ही तांडे माईती आपणे लोक निवडून दिने। माई ग्रामपंचायत सदस्य के आपणो आपणो काम धंधो करता करता आपण वो माई चालू रहू।
हाँ, अब तमार
और बाद में येता येता परिसरेर माई ग्रामपंचायत सदस्य वेर बाद आपण ठेकेदारी केले, गाडी घोडा बँकेर लोकूर काम करे माई, लोकूर ओळख वेर बाद मेंबर करन के रे ती भगवान आपणे ती वेई नी हो, नसीबे रच कुणसी बात है। कोईतरी बापदादार पुण्याई रच, केरी आशीर्वाद, कोई पांढरीरो आशीर्वाद, कोई आपणे गामे माई भगवती याडी श्री देवी छे, देवीर आशीर्वाद रेती आपणेन ग्रामपंचायत सदस्य आपण आपणे मेंबर कर ओळखे, और माई परिचय परिसर माई 5-25 खेडा रे बाद पछ आपण तुम्हार पंचायत समिती उभरे।
अच्छा।
पंचायत समिती उभरे बाद पछ पंचायत समिती सदस्य वेगे। पंचायत समिती सदस्य बाद काही 5, 7, 8, 10 गाम येते।
हा।
उंदूर परिती विकास काही विकास करे, जे जे सरकार गव्हर्नमेंट योजना आती ती, वो माहिती विकास हो।
हा।
और बाद आपण योगायोग जिल्हा परिषद हुई। जिल्हा परिषद माई 7 ती 12 ताणे रे, तो माई आपण पराभव हो।
सुरुवात जिल्हा परिषद।
जिल्हा परिषद में आताच उत्तम काका, उत्तम मोहन सिंग नाईक, उत्तम काका, आपण से संबंध आचे रा हम।
हा।
योगायोग दोई सीटे टांडे मळेर बाद मध्ये वो जीत लीधो।
अच्छा।
वो जीतेर बाद और परिती वो काम कीधो, तुम्हार 12 ते 17 अब लेडीज जागा निकली, जना हमार घरे बाई मनक्या शांताबाई राम राठोड आणि वो काकी दोई एकेरे विरोधे उभरेर बाद अब वो हुई जिल्हा परिषद सदस्य वेर बाद जे जे परिसरेर माई जो जो काही सरकारी गव्हर्नमेंट काम आर, वो निकळे तो निकळे ना, आपणे परिती गामेर माई काही सेवा वेर वेती, वो सेवा कीधे।
अच्छा।
राजकारणेर माई केरी विरोधे बोले काही गरज पडे नी।
हा।
पण संबंधित विचारेती चालताने आता आता आते ताणी आपण आवा आवगे।
हा।
आणि आपण एकच एक निष्ठावंत काँग्रेस पक्षेती छा।
हा।
आणि काँग्रेस पक्षेती छा, काँग्रेस पक्षेती रेवाळा छा।
हा।
एवढी एवढी धाशे काही मजा छे छा।
बराबर।
आणि कोई भी एके जाग म्हणजे मग इमानदारीती रेणो मनक्या।
हा।
इमानदारीती रेवा तो मनक्यान काहीतरी थोडाफार बरी परिस्थिती वर परवेती झाली।
हा।
पण इमानदारी भगवान एकर कधीतरी काम देवाळ वात छ।
बराबर।
वो हसाबेती आपणे नांगड्याती वो वातेर इमानदारी ज्यादा वादा काही आपणे शौक छ, इमानदारीती रेणो बा।
हा।
आणि एकच पक्ष रेणो, एका पक्ष रेणो तो मनक्या कोईतरी ओळखच, आपणो काम न केरी काम पडी, केरी काम न पडी, आपणो काम पडी। और लोक कोईतरी बा आगेर पुढारी निष्ठावंत छ करन किये, आपणो काम करीन आपणे परिती केरी तरी काम वेतो चाले। वो हसाबेती आपण चाले, आपणे गाम गाडा माई काही झोपडपट्टी आई, व्यवसाय कीधे, उंदरी काळे माई वोई बी कीधे, शाळा आई, शाळार बांधकाम कीधे, वो काळे माई नळ योजना मंजुरात हुई, मंजुरात हुई जार बाद पछ दोई भळताणी हम एक वेताणी, एक जाग बाबुराव नरवाडे धाडगिरो देताणी, टाका वावडी जागा करताणी, खोदकाम कीधे, टाका बंधाय आणि ग्रामपंचायती हसाबेती गाम गाडार माई पाणी व्यवसाय वेगो, म्हणजे अगोदर काही भानगडे तक्रारे हुई कोनी।
हा।
ते गामगाडातच चालते रच परिसरेती। वरे वो हसाबेती हम गामेर एकोबाती कर लीधे, काही गामेर माई थोडेफार कमी जादा वेतो चालत।
हा।
पण आगावतीर काही किदे कोनी, आगावतीर काही घडोई कोनी।
हा।
आणि हलकी मोठी वातेन दूर करतानी चालते रेरो। आणि आपणे गामगाडामा आचत राहती, आपणे नवीन पिढीन आचो मार्ग वटाताणी चले जायरो, या हसाबेती आपण राचा, आगोर भानगडे तक्रारीती दूर राचा, नशा पाणीती दूर राचा, आगावतीर लाल लुचपतीती दूर राचा आणि इमानदारीती रेताणी चालू करून इमानदारी प्रमाण रे।
हा। हा।
इमानदारी म्हणजे मजा वाटच, समाधान वाटच, वो बाकी वाते वाटे नी, मन तरी वाटे नी, बाकी काही बी कावे नी।
हा।
आपणे स्वतःना वाटे नी वाते। इमान एक भगवान छ, भगवान पगे कन रेणो, ईमान मातो टेकन आपण रे कतो व्यवस्थित रच, आवश्यक करेवाळो ओर हाते रच।
हां. बरोबर.
आपणे नसीबेम छ वतराज मळ्याळो, जोरान केरी मळ्याळो, जे जे नसीबेम जुरच, जूज मळच।
हां.
नसीबेर आगे कोई जा सके नी।
बरोबर.
ई ब्रह्म लिखित छ।
हां.
पण या हिसाबे जाणे आता आवगेचा पक्ष छोडेरी थी, राजकारण छोडरे कोनी, राजकारण पकडरे कोनी।
हां, हां.
आये वो टाइम पुढारी लोक बळाय तो हजार वेजायरो कामेती काम करे वो मोकळे जायरो।
हां. मामा, एक विशेष बात करतो, तम जना पहिलं पंचायत समिती रमिते समजा, तो टाइम तम कोणसे पक्ष समिती होते आणि
जना पक्ष फिक्ष काय, हम पंचायत समिती पेरबारी रमे जना पक्ष फिक्ष कोनी र। जना एक प्रकाश पट्ट्या जयक्रांती करून पक्ष काढवतो। जना राष्ट्रवादी जन्मच कोनी होतो, जना काँग्रेस पक्ष होतो।
अच्छा.
आंगरो उमेदवार डिंडाळारो बळीराम जाधव करताना काँग्रेस पक्षातील होतो आणि प्रकाश पट्ट्यासोबत हम रेतानी जयक्रांती पक्षातील रेते।
हां.
जयक्रांती पक्ष बाद आपण माई निवडून आवगे और बाद पच आपण कृषी पक्षामाई प्रवेश कोणी न करता संबंध वकील साहेब संबंध दत्तराव दादा भिकू मामा मुरलीवाळे काही संबंध येते ते वो असावे वो संबंध येते।
काँग्रेस समजा. हां, हां.
हम का वकील साहेब सोबत घेताने दत्तराव शिंदे सोबत र ये तातू देशमुख र ये दो सोबत रहताने हम जो काँग्रेस पक्षाती रह आणि काँग्रेस पक्षाती चले आ रहता।
हां.
अब और बाद तुम्हारे पद राष्ट्रवादी पक्ष तुम्हार निको ये छोड़न जाओ वन छोड़न जाए पेक्षा बाबू छावत रहे रो वो हसाबे ती चाल रहे।
हां, निर्माण समजा. हां, हां. त्यांना समजा आपण पंचायत समिती दिवाणा रमे की एकच होणार?
पंचायत समिती एकच होणार जिल्हा परिषद निवणार मी एकना पराभव उत्तम काका ती दुमार पच उत्तम काका काकी आणि हमार घर बाद म्हणजे वो आता वो कुणसी असावी तो पण दोई म्हणा तांडेच माई पद मळो दोई तांडे पद मळो जे जे परिधी वर परिधी वो विकास केलो आपणे परिधी आपण विकास केले आणि कोई केली विरोध केले कोणी।
हां, नंतर जिल्हा परिषद. हां, एक पराभव समजा. नंतर તમારે हां, તમારા धर्मपत्नी समजा. सीधे हां, हां, ये बात. हां, हां. हां, हां. बराबर.
एकोबाती रे एकोबाती चाले। अब एक नायक छ एक टांडो छ सेवेताणे आचेतराती काले होळी एकोबाती बाळली ते एकोबाती रेताणे आणि एकोबाती मनक्यार जीवनच कतरा चार दरे जीवन कोई असो लखन लायक होती आणि केनी आगीर वाते मालम छे।
हां, हां. हां,
आपण चार मनक्यार माय आचेत राहते रेणो आचो केवाळ बी रच भला केवाळ बी रच।
हां, हां.
भला का केरो करून केतोय ना आचे वाल्याने काही समाज केतो तोय।
हां, हां.
ये बाते से भगवाने राहतेरीच आचेत राहत रेरो आचेत राहत वागेरो। आणि आपण हो गरिबी परिस्थिती माहिती आता आणि अनाडी माहिती आता आणि आपण एकच वातेर भगवाने उपकार मानायचा की आपल्याला हमार मेसेज अंगठे बहादूर रहतानी परिसर लोक जिल्हा परिषद सदस्य करून किदे आणि आपली गोरमाटी पेरावार माहीत आपणे समाजात पेरावार माहीत रे समजा। आणि मग 14 वर्ग शिकव म्हणजे म्हणे बी ग्रामपंचायत सदस्य हो पंचायत समिती सदस्य हो आणि आपणे परिती आमदार आपणे एरिया उमरखेड तालुका चारी पाची आमदारी होतो, बिचारे आचे तराती ओळखच, भलाई कुणसे पक्षेती होतो।
हां.
आणि मनोहर भाऊ सिरको मनक्या बी ओळखच। आपणे आवडा भला राजा रेर बाद बी योगायोग रच कुणसी वाते, भगवान ओळखी पाळखी पड जार बाद। आणि ययाती नायक सोबत हम वेते ते। आणि संजय राठोड सिरको बी मनक्या ram मेंबर करन ओळखच, भाऊ सिरको बी मनक्या ओळखच। आणि ओळखेर बाद आपण वो वाते आपण दिल्लीम लावानी कुणसी वाते। चालो बा, मोठे मनक्या ओळखच तो राम राम नमस्कार चमत्कार दिरे रो आणि आचे तराती चालेल।
तमार किस्सा घडो तो बस की बा मनोहर नायक सुद्धा तमेन कत कारखाना पर पोपड़ी बला।
हम ना ग्रामपंचायत सदस्य हुए ते, वो टाइम ना, एनडी चव्हाण एक आचो मनक्या रो। शिको सोरो मनक्या रो, फुलसिंग कॉलेज विद्यार्थी रो। अब वो बेचारो योगा वो पराभव भयो को आपण आवगे। आपण हम तो ये हमार बैठक ही एक जाग रहती थी। तुलसीराम काका, जाधव बाबू, भरत सरगेच बेचारो पण एनडी चव्हाण आणि हम एकच जाग रहते ते। एक जाग रहे बाद आनो गमता गमती एक एक विरोधी में उभरे गे। उभरे जार बाद वरो पराभव भयो को आणि आपण आवगे। आव जार बाद केडी मामा आणि फुलसिंग कॉलेज विद्यार्थी रे, पर भाऊ आचे तराती ओळख। वो टाइम ग्रामपंचायत सदस्य वेगे ते, वो टाइम आए ते बा, तमार मतदान, तम मको बा मारकन काई दुसरो स्टेट छेचा, ईमानदारी स्टेट छ, जेर सोबत आयचा, जेर मतदान कर्या, ओर सोबत अतरीच बात हुई, बस भाऊ केला मग काई हरकत छेनी। भाऊ वातेन मान्य कीधो, आणि भाऊ के दिनो बा, वो टाइम ती तोन जना भी गरज पड़ी है, तो मारकन काई काम भी हो तो आजो करता। परमेश्वरी भाऊ ती ओळख पड़गी, कहा राजा, असे राजा मनक्या ती आपण एक ओळखच, आपण कतेर कोण। पण आपणेन मनोहर भाऊ सिरको मनक्या ओळख, ram मेंबर या नामे ती ओळखच, रोज आपणेन समाधान छ। आणि आचे तराती रेरो पद काई छ, आज छ, सवार छेचा। आणि से लोक पद रेर बाद लोक ती भारी आचो रेणो लागत। 5 सालेर पद छ, कोई 5 साल केरी पूरो जावच, केरी जाए भी नी। पण दोबारा आपणेन रोज मनक्या कन होटो आणो लागत, कर्मचारी रे, कोई मनक्या रे, सायलेंट वागणो, सायलेंट रेणो, सवार होटो आयर बाद भी वो मनक्या न केणो कि बा काल पदे पे तो जना भारी मस्त आड़रो तो, आणि अब हमारी काम पड़ो, हासो कोई वाते केणो कोनी। तो ये ती बा आपण आचे विचारे रेणो, आचे चावणो, आचे रेणो, ये अतराज केणो तो कोई भी मनक्या हो तो आज भी जगह में पदेवाळ मनक्या आचेच विचारे चालच, आचेतीच रच, कारण काहीतरी कोई बापदादा कोणसे तरी जन्मेर पुण्याई रच करतानी हर वस्तीर माई 5-10 लोक रच। 5-10 लोक माईती कोईतरी नायक रच, कोई आसामी रच, कोई कारभारी रच, कोई ग्रामपंचायत सदस्य वच, कोई पंचायत समिती, कोई जिल्हा परिषद सदस्य। जे नसीबे भी बिचारे वो आमदार वच, कोई खासदार वच। ये मनक्या माईती वेवाळी छ। आंग राजार घरे राजा वेतो तो अब प्रजार घरे माईती राजा वेरो, प्रजार आशीर्वादेती, जनतार आशीर्वादेती वेरो। एरा लाता आपण नानक्या मनक्या आपणेन आपणेन परीती पद मळे, आपण आशा भीती रे, लोक ते आचे तराती वागे, आचे तराती रे, अन आनु आचे तराती भगवान निभा नाकणो, यात्रीच आपण भगवानेन प्रार्थना, भगवती प्रार्थना।
नक्कीच, नक्कीच।
बस,
आमा जना हमार मामी समजा जिल्हा परिषद सदस्य 2012 ते 2017 ताणू आणि वन आंग बी तम जना पंचायत समिती सदस्य होते, तो जना तम निंगनूर गणे माई, गटे माई, म्हणजे तम जो विकास काम किदे, एर बद्दल थोडक्यात काही माहिती.
आता या बे नवीन कामेर माई रोडे चालती ती, रोडे वेगी. ग्रामपंचायती, हर ग्रामपंचायती माई काम, जिल्हा परिषदेर काम आवो, ओ माई काही कामे रोडे वेगी, सर्कलेर माई पूल वेगी, काही शाळा वेगी, काही काही जागा समजा जे उपकेंद्र जे रच, ये आपण PHC मार्फत आवच.
PHC.
वो PHC मार्फत भवानीन हुए, निंगनूरेन हुए, तर कुरळीन हुए, पिरंजीन हुए, कृष्णापुरेन काही वॉल कंपाऊंड का, काही शाळा का, काही रोड का, काही पूल का, काही आचे राती असे वेते ते जे वेर छ वतरा विकास, जे वेर छ वतरा कर दिने, काही गामे शमशान भूमि र वो कर दिने, जे बारेती काम आये तो वो वस्ती माई दिने, तो सवार आपणे भी फरेन फरे तो आपणे रोमा किदे करन केणो। आपण जना सदस्य केनो आपणा एक धरतीर मोल आपणे मतदान करच। आपण ईमानदारी पूर्वक उंदुर भी काम काढारो वच वतरा कर देणो आणि विकास काही वेळ वेगो आपण मोकळे वेगे। बस.
तो गोर भाईयो, ये वेते हमार मामा माजी पंचायत समिती सदस्य उमरखेड श्री राम कनीराम राठोड. तो भाईयो, ये व्हिडिओ माईती आपणेन नक्कीच एक राजकीय प्रेरणा मळीय अस अपेक्षा करतो हो. ये व्हिडिओ आपण शेवटे ताणू देखो. तम देखे ओर बदल म तमारो खूप खूप आभारी छू. आणि आपण चॅनल जर नवीन हो तो चॅनलेन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करो. धन्यवाद. जय सेवालाल.